कास तलाव परिसरात तलावाच्या जवळ एक आज हृदयद्रावक घटना घडली. क्रिकेट खेळत असताना बॉल कास तलावाच्या पाण्यात गेल्याने तो आणण्यासाठी गेलेल्या नऊ वर्षीय राकेश कमल विश्वकर्मा याचा पाय घसरला आणि तो थेट चाळीस फूट खोल पाण्यात पडला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि बचाव पथकाने घटनास्थळी दाखल झाले. शिवेंद्रसिंह भोसले रेस्क्यू टीमने शोध मोहीम सुरू केली. शिवेंद्रसिंह राजे भोसले रेस्क्यू टीमने सदर नऊ वर्षीय चिमुकल्याचा मृतदेह बाहेर काढला. मात्र खोल पाण्यात पडून राकेशचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून कास तलाव परिसरात नागरिकांनी सुरक्षितता दृष्टिकोनातून खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.
नमस्ते, मी चंद्रसेन पवार, छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचा मेंबर आहे. आता आम्हाला सातारा कास या धरणावरून एक कॉल आला होता की एक लहान मुलगा आठ वर्षाचा या ठिकाणी बुडालेला आहे. त्या अनुषंगाने येथील असलेली वन समिती तेथील साहेबांनी आम्हाला कॉल केला होता की एक मुलगा बुडाला आहे, आपण या ठिकाणी यावं. त्या अनुषंगाने छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचे जवान या ठिकाणी आले आणि थोड्याच वेळामध्ये त्या मुलाला शोधण्यात यश आलेलं आहे. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की ह्या ठिकाणी कासमध्ये पाण्याची पातळी खाली गेलेली आहे. प्रचंड खोली आता या ठिकाणी दिसत आहे. उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं पाणी सोडण्याचं काम चालू आहे. कासला फिरायला येत असताना आपण सर्वांनी दक्षता घ्यावी ही छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमच्या माध्यमातून व सातारा कास वन समिती, कास कास फॉरेस्ट आणि येथील ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आपल्या सातारकर व महाराष्ट्रातील फिर फिरायला येणाऱ्या सर्व लोकांना विनंती करत आहे की आपण इथे एन्जॉय करायला येत आहे, एन्जॉय नक्की करा, पण स्वतःचा जीव गमवू नका, हे मात्र मी आपण सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.